अधिक शुभेच्छा आता माझ्या सकाळची काम सगळी झालेत देवपूजा सुद्धा झाले आता स्वयंपाकाला लागले तुम्हाला सांगते मी काय काय करते पौर्णिमा स्पेशल हाशे पुपार, हाशे पुपार, हाशे पुपार लगा तर हा शेप शेप पालकाचा गरगटा करतो मी त्याच्यासाठी पालक शेपू धुवून घेतलाय स्वच्छ आणि तो बारीक चिरून घेतलाय त्याच्यामध्ये आपण डाळ टाकूया शेंगदाणे टाकले थोडेसे आणि पाणी ओतून कुकरला लावून घेऊया तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आपण कुकरमध्ये लावूया त्याच्यासाठी आंबाड्याची भाजी निवडून मी स्वच्छ धुवून घेतली आता इकडे कढईमध्ये टाकूया आपण शिजायला थोडंसं पाणी होते आणि ही भाजी शिजायला टाकून घेऊ वरून हरभऱ्याची डाळ टाकूया आणि ह्याला दोन मिनटं घेऊया भाजी लगेचच शिजते ह्याला खूप वेळ लागत नाही आणि त्याची चव आंबट आहे आंबट असते त्यामुळे खूप छान लागते ती आंबट आणि तिखट भाजी आता पुढची तयारी करून घेऊया आपण चला आता आंबाड्याची भाजी आपली शिजून तयार आहे मी ताटात काढून घेतले आणि ह्याच्या फोडणीसाठी लागणार साहित्य आपण बारीक करूया कोथिंबीर घेतली आहे भरपूर दोन मिरच्या घेतल्यात आठ दहा आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात ते आपण सगळं बारीक करून घेऊया पण भाजीमध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि ही भाजी थोडीशी अशी वाटीने बारीक करून घेऊया बारीक झाली त्याला फोडणी करून घेऊया फोडणीसाठी तेल होतं या एक वाटगं तेल होते तेल ओतून झालं की थोडं केलेला लसूण टाकलाय लसूण थोडासा लांबून घ्यायचं चांगला त्याच्यामुळे भाजीला छान खमंग बनायचो विसर आता वाटले आता आपण वाटली ह्याच्यामध्ये वाटलेली भाजी टाकूया आपण त्याच्यामध्ये आता वाटून घेतलेली भाजी आपण व्यवस्थित मिक्स करूया व्यवस्थित मिक्स झाले आता दोनच मिनिट हे गॅसवर ठेवायचं आहे गॅस बंद करूया भाजी रेडी आहे आंबट तिखट चवीची आंबाड्याची भाजी रेडी आहे आता ही गरगट्याची भाजी आपली शिजलेली आहे आता ही ना पाणी पाणी साईडला काढून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करूया त्याच्यामुळे खूप सुंदर येते भाजीला बारीक करतानाच आपण चमचा डाळीचं पीठ टाकणार आहोत म्हणजे भाजी छान मिळून येते एक ते दीड चमचा हे बारीक करून घेऊया गरगटा असं बारीक करून घेतलाय आता ह्याला फोडणी करून घेऊया आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया तेल चांगलं गरम आहे त्याच्यामुळे जिरे मोहरी टाकूया जिरे मोहरी चांगली तर, -तर की मग लसूण टाकायचे बारीक चिरून घेतलेला मी असं बहुतेक भाज्यांना चिरून घेतलेला लसूण वरून टाकते वाटणात जरी असला तरी वरून टाकते ह्याच्यामुळे ना भाजीला खूप छान चव येते तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा लसूण आहे लसूण चांगला लाल उडायचंय तर लसूण छान लाल झालाय आता आत्ता वाटून केलेलं ना

थोडीशी हळद टाकूया हळदीमुळे ना भाज्यांचा हिरवा कलर छान टिकून राहतो आता आपण बारीक केलेली ना मिक्सर मध्ये टाकून घेऊया टिपू पालकाचा जो आहे हा आणि ह्याच्यामध्ये तुम्ही सुका किंवा आम काय म्हणतात त्याला मिक्स करून आंबडा ह्याची भाजी करू शकता भाजी करू शकता खूप छान होतात सगळ्या प्रकारच्या भाज्या आपण जे टाकलेलं पीठ आहे ना ते थोडंसं व्यवस्थित शिजलं आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि छान मिक्स करूया आणि दोन मिनिटं अजून शिजवून घेऊया हा गरभटाणा पात्रा बरोबर भाकरी बरोबर चपाती बरोबर सुद्धा खूप छान टाकतो शेंग फलता गरगटाना सगळे खातात दोन मिनिट अजून शिजवून घेऊया चला आता आपला हा गरगट्टा छान शिजून तयार आहे कसा हिरवा मस्त रंग आलाय आणि कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक माझ्या चॅनलला लाईक ला शेअर सबस्क्राईब करा सुवर्णास किचनला सबस्क्राईब करा सुवर्णास किचन अँड ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि आता हे आपण उतरूया आज गुरुपौर्णिमा आहे त्याच्यासाठी मला नैवेद्य दाखवायचं देवाला त्याच्यासाठी मी रव्याचा शिरा करते एक वाटी रवा घेतला आहे एक वाटी साखर तूप काजू बदामाचे तुकडे दालचिनी आणि लवंग घेतलेले आहे आता गॅस चालू करून रवा भाजून घेते आता आपण थोडस तूप टाकूया रवा भाजता भाजून घातल्यानंतर मग शेवटी भरपूर तूप टाकायचं आणि तिकडं पाणी पण गरम करायला ठेवले गरम पाण्यात शिरा करायचा आपल्याला थंड पाणी नाही होता है येतोय छान वास येईपर्यंत लालचल होईपर्यंत शिरा रवा भाजून घ्यायचाय बघा आपला रवा खाजलाय थोडासा कलर पण चेंज झालायचा आता हे का ताटात काढून घेऊया आता कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचे तूप गरम झालं की त्याच्यामध्ये लवंग दालचिणी टाकायचे लवंग थोडीशी भाजली की लगेच अजून टाकून टाकते आपण व्यवस्थित मिक्स करूया आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आणि वरून हे साखर टाकायची थोडस पाणी अजून कमी वाटतंय मला थोडंसं पाणी अजून हातून घेते

आहे आणि वरून आपण वेलची पावडर करून सर्व करूया प्रसादाचा शिरा रेडी आहे एका बाउलमध्ये काढूया दाखवते तुम्हाला प्रसादाचा शिरा रेडी आहे